वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमो नमः. हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे अंगारकी संकष्टी. तर आज आपण गणपती बाप्पाची पूजा करून झाली आपली छान, आणि खूप वातावरण म्हणजे पीसफुल वाटतंय, कारण बाप्पाची तयारी वगैरे केल्यावरती जरा एकदम आनंद वाटला मला असा.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू.
आज आहे अंगारकी चतुर्थी, तर आज आपण गणपती बाप्पाची पूजा करायला घेतली आहे ना. हा ना हा बघा अष्टगंध, यो हा अष्टगंध ना आम्ही उज्जैनवरून आणला आहे. त्याला एवढा भारी वास येतो ना, लय भारी वास येतो त्याला. त्याला थोडा भिजवायला लागतो. जसं आहे ना स्टिकी आहे, स्टिकी, पण एवढा म्हणजे जेवढा हे करा ना त्या वास पण मस्त असा असं वाटतं का उज्जैनला गेले काय गं जान्हवी, उज्जैनला गेल्यासारखं.
महाद्वार या नगरीचा तू दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
तर आता आपल्या या बाप्पांचे हळदी कुंकू मी करायला घेतलं आहे.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
तोडली गाडी.
गाडी पहिलेच तुटलेली.
ही पण मला घेऊन चालली पहिले, मी कुठे नेऊ हिला?
आप कर तिला, आप कर तिला, आप कर. जास्त बोलू नको सांग तिला. चल आता, चल आतमध्ये चल. दे ती केली आम्हाला, दे केलाला, दे दे ना. Bye bye. तू जत नाहीस ना तोपर्यंत माझा एक पण काम होणार नाही, समजलीस ना?
तू तुझं काम कर, मी माझं काम कर.
जा चल. खोल.
अरे सांग ना.
ए बाय बाय बाय. आणि मस्त बाप्पा बघा कसा छान दिसतोय गणपती बाप्पा. आणि आता संध्याकाळची तयारी करायला घेते, नैवेद्य वगैरे बनवायला लागेल, मोदक वगैरे, तर ते करते. का आलीस तू? का आली? आ
आई बोलते तिला बरं नाही वाटत, मग घरी.
कोण?
मला बरं नाही.
काय आलं
हिला
तिला? काय आलंय? निष्ठा सगळंच कसा खातेस तू?
का गं, हिला बरं वाटत नाही.
तर इकडे जान्हवीने घेतल्यात भाकरी करायला. आम्ही लाटूनच भाकरी करतो हा का, हे बघा अशा. आणि आम्ही तव्यावर करतो कारण आमच्याकडं चूल नाही ना म्हणून. तर या भाकरी आपल्या आता इथे होत आल्या आहेत जान्हवीच्या, कारण संध्याकाळी आपल्याला गणपती बाप्पाला नैवेद्य करायला लागेल ना, म्हणून मग आम्ही आत्ताच उन्हावणी घेऊन भाकरींचे कटाट काढून टाकले. आणि आता एकीकडे मी घेणार आहे आपले मस्तपैकी गाजरांचा हलवा करायला, आणि इकडे साबुदाण्याचे वडे पण मी तयार करून ठेवलेत. जेव्हा जेव्हा सगळीजणं येणार तेव्हा तेव्हा प्रत्येकाला तळून देणार थोडे थोडे करून. निष्ठा काय आलं तुला? तापू आला? तापू आला? हो, आज आमच्या निष्ठाची तब्येत बरी नाहीये. बघ बसा इथे बघ, इकडे बघ, इथे नको. हे आज आमच्या निष्ठाची तब्येत बरी नाही आहे, जरा ताप आलाय तिला, म्हणून जरा आज आमची निष्ठा शांत आहे. पण तिला रस्सा खायला आवडतो हा का. सगळ्यांना असं ते बघूया, किसून खायची मजाच काहीतरी वेगळी असतं.
खा खा.
किसून जो गाजराचा हलवा होतो ना तो मिक्सरला वाटून केलेले गाजराच्या हलव्याला चव नाहीये, म्हणून आम्ही आता असा करणार आहोत. आता येऊन माझा हात दुखणार आहेत, पण आपल्याला गाजराचा हलवा खायचा आहे आणि बाप्पाला आपले दाखवायचा नैवेद्य म्हणून. ये किस बाय किस दोडका किस माझ्यानी दोडका किस. इकडे माझा गाजर किसाचा काम चालू आहे, पण आता यांना एकीकडे वडे पण करायला घेतलेत मी, कारण उपवासवाले सगळे येतील मग त्यांना लागेल म्हणून.
ना.
आता आपण एक एक पायाच्या तेलात सोडूया.
दोन छोटे केले देव बापासाठी. कुठे गेलाय काय माहिती. हा बघा एक. तर यांना होऊ दे तोपर्यंत परत इकडं मी गाजर किसायला घेतो. आता आपण देवाला दाखवूया गणपती बाप्पाला साबुदाण्याचे वडे. श्री गणेशाय नमो नमः. ओम गण गणपतये नमो नमः. झाले ना आता एकीकडे मी यांना वडे देते तळून खायला. आता आपले साबुदाण्याचे वडे रेडी झाले आहेत. याच्यात आता मी थोडासा दही टाकते. येस, आता झाला रेडी आपला उपवासाचा नाश्ता. मस्त झाले रे बघा, क्रंची कुरकुरीत. हे मी यांना देते तोपर्यंत. Bye bye. हे बघा एकदम भारी झालंय खायला. हा बघा दही बरोबर लय भारी लागतोय खायला. हम्म. कढीपत्ता टाकलाय ना यांनी, भारी लागतोय, कुरकुरीत लागतायत ग, चव आली त्यांना. आणि इकडे आपण आपल्या नैवेद्यासाठी नारळ पण फोडून ठेवलाय, म्हणजे आपले मोदक करायला पण आपण रेडी. आता एकीकडे गाजराचा हलवा करायला घेते आणि एकीकडे मोदकांची तयारी पण करून घेते. तर फ्रेंड्स, हिचा खोबरा किसून झाला आहे, पण लास्टचा खोबरा खिसाचा राहिले ते इकडे बघा हिचा काय प्रॉब्लेम येते, सारखा सारखा तो उचाकते का.
कोणतं?
निघ रे निघ निघ निघ.
माझा पाणी टाकले.
चला आपला नैवेद्याचा ते एक खोबरा झाला ना किसून,
हम्म.
म्हणजे टेन्शन नाही. निष्ठा झोपले तोपर्यंत आपला अर्धा काम होईल. हा
निष्ठा.
मग एकदम टेम्पटिंग. गाजराच्या हलव्याचा कलर बघा. म्हणून दो काय करायचा, किस बाय किस दोडका किस, असं आपलं गाजर किसून किसून घ्यायचा, असा होतो मग. कारण करायला तर घेतला, पण मी इथे गूळ कापायला विसरली, तो मी एकीकडे कापते. आणि आपल्या जान्हवी मॅडमचा काय चालू आहे बघा, मोबाईल बघते आणि वेफर खाते मस्तपैकी. मला विचारत पण नाही वेफर खातं का नाही ताई म्हणून, आणि स्वतः एकटीच खातं. काय ग, दे मला दे.
द्या.
नको मला जा, मग मागितलं तेव्हा मला देतोस तू. ती हसते ती, तिला व्हिडिओमध्ये यायचं नाही ना म्हणून ती अशी गप्प गप्प आहे. आणि इकडे आपला गाजराचा हलवा याम मस्त, हा बघा कसा झाला आहे टाकाटाक. आता काय ना फक्त साखर आणि आपले काजू किशमिश टाकायचे राहिले, मग आपला गाजराचा हलवा पण रेडी होईल. त्याच्यानंतर आपले बाप्पाचे मोदक करायला घेतो आम्ही. फक्त आमची निष्ठू जान उठली नाही पाहिजे, जर ती उठली तर समजा खतम, खलास, बात खलास. इकडे जान्हवीला दोन दोन मोदक पाहिजेत हा का. ताई बोलते एक मोदक मला नाही पाहिजे, बोलते दोन दोन मोदक पाहिजेत. आता मी काही दोनच मोदक बनवणार हो, हिला म्हणजे खायला दोन मोदक पाहिजे. तर आता आपल्या बाप्पाला आपण एकवीस मोदक बनवू आणि जान्हवीसाठी एक्स्ट्रा मोदक बनवू, तिला मोदक जाम आवडतात कारण. हां आपला कापून झाला आहे, मी टाकते पहिले त्याच्यात. चोझले मस्तपैकी हे बघ असे. आणि आता इकडं मी आता आपलं यो नारळ फोडला होता ना, यो तो पाणी पण घेतो आणि थोडासा यो पाणी, जास्त नाही यो पाणी घेत नाही तर मग आपलं जास्त होईल ना ग, बस होईल ना एवढा, हे टोप मोठा आहे. मग याच्यात थोडासा आपण तूप टाकू बस, आणि ठेवतो उन्हावणी करी. तूप आपल्याला उन्हावणी जरा चिकटच घ्यायचा हा ज्यांनी, नाही तर मग त्या या होईल ना जास्त कडक कडक मोदक नको ते तसं. हे बरं वाटतं ना. अरे थोडासा दूध टाका लागतो मग नरम नरम राहिलं असतं मस्त मोदकाच्या पिठात. थोडासा बस. नंतर आता आपला गाजराचा हलवा झालेला आहे, एक नंबर, एकदम वाव दिसतोय बघा. पण त्यांनी माझी एक बळी घेतली इकडे बघा, दिसतं का तुम्हाला? माझी आंगली गेली बघा, तेव्हा तो गाजराचा हलवा चांगला झालाय. आणि इकडे आपली मोदकाची पण तयारी झाली, तर मोदक बनवायला घेतो आम्ही मस्तपैकी. आणि मग बनवून झाल्यावर तुम्हाला दाखवतो, कारण आम्हाला मोबाईल धरायला येतो कोण नाही. आपले मोदक तयार झाले, हे बघा, गरम याच्यात चटका लागतोय, लगेच लावून घेते. हे बघा कसे झालेत मस्त.
तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन तू.